आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन साजरा होत असताना आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुका असो, सकाळी कुडाळमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवसैनिकांनी हा वर्धापन दिन साजरा केला. वेगवेगळ्या ठिकाणी मदत करून कुडाळमध्ये गोशाळा असेल, जी गुरं अनाथ गुरं असतील, जी गुरं कत्तलखान्यामध्ये जात असताना काही गुरं पोलीस पकडून ती गुरं पुन्हा कोणी घ्यायची, असे काही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळमध्ये एक शेतकरी ती गुरं आपण घेऊन त्याचं संगोपन करतात. अशा गुरांना चारा पाण्यासाठी मदत, त्यांना खाद्य देऊन हा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला. आज मालवण तालुक्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोककला दशावतार हे सगळे कलाकार एकत्र येऊन त्यांच्या न्यायहक्कासाठी संघटना ते निर्माण करतायत आणि याच्यासाठी सन्माननीय आमदार निलेशजी राणे यांना ही कोकणची कला जिवंत राहिली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, या उद्देशाने त्यांनासुद्धा सन्माननीय आमचे आमदार कुडाळ मालवणचे लोकप्रिय यांच्या माध्यमातून एक लाखाची देणगी या ठिकाणी देण्यात आली. दशावतारी कलाकार रेडकर याला ॲक्सिडेंट झालेला होता आणि तो फ्रॅक्चर झालेला होता आणि त्यालासुद्धा सन्माननीय आमदारांच्या माध्यमातून दहा हजाराची मदत आज देण्यात आली. आज मालवणमध्ये सुद्धा विविध कार्यक्रम घेण्यात आले, देवगडमध्ये आले, कणकवलीमध्ये आले. आता महिला वस्ती वसतिगृहामध्ये सुद्धा आता त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी जाऊन या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी तिथे पण पोहोचणार आहेत. अशा प्रकारचा मोठ्या उत्साहात शिवसेनेला एकूण साठ वर्ष कधी पूर्ण झाली हे आतापर्यंत आपल्याला समजले नाही. आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे मुख्य प्रमुख आमचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये शिवसेना घोडदौड करत आहेत. अनेक पक्षातून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पक्षातून कार्यकर्ते सहभागी होत आहेत. कुडाळ मालवणमध्ये सुद्धा इथले आमदार, लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमातून ते निवडून आल्यानंतर गेल्या पाच सहा महिन्याचं त्यांचं काम, कर्तृत्व हे बघितल्यानंतर त्यांच्यावरती सुद्धा प्रेरित होऊन उबाठामधून सुद्धा मोठ्या संख्येने सगळे पदाधिकारी कार्यकर्ते निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. दररोज प्रवेशाचा धडाका चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणची विकास कामं, आपत्तीकालीन विभाग असो, एखादा प्रसंग असो, तर त्या त्या ठिकाणी आमच्या जिल्ह्यातील, आमच्या मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, महिला भगिनी सहित पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आमचे कार्यकर्ते त्या प्रसंगामध्ये सहभाग होऊन त्याला मदत करण्यासाठी त्या ठिकाणी पोचतात. आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून शिवसेनेचा जन्म झाला आणि आता तंतोतंत पालन करून शिवसेनेचे सर्वच या जिल्ह्यातील कार्यकर्ते पक्षाचं काम अगदी प्रामाणिकपणे करतायत. म्हणून शिवसेना या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आज एकोणसाठ वर्ष पूर्ण जात असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्याला शिवसेनेने दोन आमदार दिले, एक सावंतवाडी मतदारसंघामध्ये आणि एक कुडाळ मालवणमध्ये. आज शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत. दोन्ही आमदार अतिशय चांगलं काम करतायत आणि महायुतीची सत्ता आहे. महायुतीच्या सत्तेच्या माध्यमातून पालकमंत्री असतील, आमचे खासदार असतील, राणेसाहेब पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे केसरकर असतील, निलेशजी असतील, यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं आणि जोमाने काम या सिंधुदुर्गामध्ये आज चाललेलं आहे आणि आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची वाटचाल शिवसेनेच्या माध्यमातून आज सर्व कार्यकर्ते करतायत आणि म्हणूनच आज आम्ही एकोणसाठवा वाढदिवस साजरा करत असताना आमचे महिला जिल्हा प्रमुख असतील, आमचे सचिव असतील, तालुका प्रमुख असतील, महिला युवा जिल्हा प्रमुख असेल, सर्वच पदाधिकारी या मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवसेनेचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी प्रामाणिकपणे करतायत. आणि का?